नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वर्षभरामध्ये अनेक व्रत आणि उत्सव येत असतात. त्यातच महत्त्वाचा उत्सव किंवा एकादशीचा व्रत, या हा व्रत. तर मंडळी, येत्या सहा जूनला व सात जूनला आलेली आहे स्मार्त एकादशी व भागवत एकादशी. या दोन एकादशी आलेल्या आहे आणि असं जेव्हा जेव्हा होतं त्यावेळेला प्रत्येकाचे प्रश्न येतात की नेमकी कोणती एकादशी आम्ही करायला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या निर्जला स्मार्त एकादशी व भागवत एकादशी या दोन्हीही एकादशीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोणती एकादशी कोणी करावी, म्हणजे कोणत्या एकादशीचा उपवास कोणी करावा, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर यामध्ये एक उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही सगळी माहिती व उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हाही कुठला नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग बघूयात आजच्या या एकादशींचे महत्त्व. आता तर बघा मंडळी, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की दर पंधरा दिवसाला एक एकादशी येत असतात, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक एक शुक्ल पक्षामध्ये एक आणि एक कृष्ण पक्षामध्ये एक. पण जेव्हा जेव्हा एका पाठोपाठ दोन एकादशी येत असतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की आता नेमकं काय, कारण तुम्ही कॅलेंडरमध्ये पण बघितलं असाल, एक जी एकादशी असते त्याच्या चिन्हावर ध्वज नसतो आणि दुसरा एकादशी जी असते त्या चिन्हावर एक ध्वज असतो, जो की आपल्या धा हिंदू धार्मिकतेनुसार लाल कलरचा किंवा शेंद्री कलरचा ध्वज दाखवलेला असतो. शक्यतोवर भागवत एकादशीच्या व्रतावर हे आपलं चिन्ह दिलेलं असते. तर मग ही जी स्मार्त एकादशी असते तिला काहीतरी नाव असतं. तर त्या स्मार्त एकादशीला या वेळच्या म्हणजे सहा जूनच्या एकादशीला नाव आहे निर्जला स्मार्त एकादशी आणि वारकरी संप्रदायांसाठी जी असते तिच्यासाठी आहे भागवत एकादशी. प्रत्येक मासामध्ये दोन याप्रमाणे प्रत्येक वर्षामध्ये आपण चोवीस एकादशा या करत असतो आणि जर जेव्हा अधिक मास येतो तेव्हा आपण दोन एक्स्ट्रा एकादशा करत असतो, म्हणजे सव्वीस एकादशा या अधिक मासामध्ये आणि नॉर्मली महिन्यामध्ये आपण चोवीस एकादशा करत असतो. पण यंदा काही अधिक मास नाही आहे, म्हणून चैत्रापासून ते फाल्गुनपर्यंत शुक्ल पक्षामध्ये कामदा एकादशी, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी आणि पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जया आणि आमलकी या एकादशांचा समावेश होतो. स्मार्त एकादशी म्हणजे काय, तर जी एकादशी ही सूर्योदयाला दशमी संपली म्हणजेच दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी संपली तर त्या दिवशी एकादशीचा क्षय असतो. अशा वेळी त्या एकादशीला स्मार्त एकादशी म्हटलं जातं.
आणि दुसऱ्या दिवशी असते ती भागवत एकादशी. जर द्वादशीचा क्षय झालेला असेल तर एकादशी आणि द्वादशीच्या युग्माच्या दिवशी भागवत आणि त्याच्या आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी आहे असं म्हटलं जाते. एकादशीचा उपवास हा आपण भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून करत असतो. मात्र स्मार्त लोक म्हणजे जे प्राचीन लो वेदावर ज्यांचा विश्वास आहे, जे साधू संत आहे, ऋषीमुनी आहे, जे वेद आचार्य म्हणून ओळखले जातात, ज्यांच्याकडे वैदिक धर्माचे ज्ञान आहे, वैदिकच्यापैकी असे जर कोणी असेल तर त्यांनी सहा जूनला उपवास करावा, जे की स्मार्त एकादशी म्हटला जाईल. आणि जे गृहस्थ आश्रमामध्ये आहे, जे मुलं बाळं सांभाळतात, संसार सांभाळतात, अशा लोकांनी भागवत एकादशी करावी. तर ही एकादशी तीन दिवशी असते, दशमी, एकादशी आणि द्वादशी. अशा प्रकारे आपल्याला एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे काय तर दशमी स्थितीला आपल्याला एकाच वेळेला जेवायचं असतो, दुसऱ्या वेळेला न जेवता, म्हणजे दुसऱ्या दिवशी एकादशी असेल आणि संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र आपल्याला उपवास करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला द्वादशीला हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला समजलं असेल की स्मार्त एकादशी कुणी करावी आणि भागवत एकादशी कुणी करावी. तुम्ही बऱ्याच पै वेळानं शैवपंथ आणि वैष्णवपंथ ही नावं ऐकले असतील, पण आपल्यासारखी जी संसारिक माणसं असतात त्यांना वैष्णवपंथ म्हणतात आणि तेच लोक भागवत एकादशीचे व्रत करतात. आणि जे शैव पंथाचे लोक म्हणजे जे ऋषीमुनी आहे, जे साधू ऋषी आहे, असे लोक शैवपंथीय असतात आणि ते स्मार्त एकादशी करत असतात. तर मग तुम्ही ज्या पंथामध्ये येतात त्यापैकी कोणतीही एकादशी करणार असाल तर त्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून स्नान करू शकता. एकदा की स्नान झालं की त्यानंतर तुम्ही सूर्यदेवाला अर्घ देऊ शकता. म्हणजे तुमच्या दिवसाची सुरुवात अर्घ देऊन सूर्यदेवाला करायची आहे. तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये काही आत्मविश्वासाची कमतरता असेल किंवा समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळत नसेल किंवा घरामध्ये सुद्धा सारखा सारखा अपमान होत असेल तर यासारख्या समस्यांसाठी सूर्याची उपासना करणं खूप आवश्यक ठरतं. जरी तुम्हाला रोज सूर्यदेवाची प्रार्थना आराधना करण्याची अडचणी येत असेल तर आपण तरी पण जेव्हा असे काही सणवार येतात, तिथी असतात, त्यावेळेस आवर्जून आपण सूर्याची उपासना जरूर करावा आणि नंतरच आपला सु दिवस सुरू करायला पाहिजे. सूर्याची उपासना झाली की सूर्याला अर्घ देऊन झालं की तुम्हाला तुळशीच्या मुळाशी थोडंसं दूध अर्पण करायचं आहे.